आहेत, जे पुण्यवान आहेत, तेच या फळाचे अधिकारी आहेत. प्यारसे बोलो राधे राधे. जरा जोरसे बोलो ना. वैतागलेत का बाबा? तुम्ही काल आराम करायला गेले ना, तेव्हा आमची कथा खूप छान झाली. असले की जरा कथेला दडपण येतं आम्हाला. म्हणजे तिथं पण परीक्षा घ्यायची आणि इथं बी परीक्षा घ्यायची. प्यारसे बोलो राधे राधे. शौनकादिक ऋषींना सुद्धी सांगतायत महाराज, अशा श्रीमद भागवत सप्ताह श्रवण विधी कुमारो तत्र भाषिता. आणि मग नारदजींनी प्रश्न विचारला, असं एक तरी उदाहरण आहे का की आयुष्यभर कुणी पुण्यच केलं नाही, पाप कर्म करता करता जरी मेला, त्याच्या वर्ष श्राद्धानिमित्त जरी कथा ठेवली तरी त्याचा उद्धार होतो? बोले हा. आणि मग तुंगभद्रा नदीच्या किनारावर आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहतो. आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाच्या जीवनाचा इतिहास पाहिला तर तो सुजलाम सुफलाम आहे, विद्वान आहे, सर्व गोष्टी संपन्न आहे. त्यांची पत्नी श्रीमती धुंदुली देवी कर्कशी, पण हे शांत. त्यांच्या जीवनात कशाचीच कमी नाहीये, पण एक गोष्ट कमी होती ती म्हणजे संतती नव्हती. आणि धर्मशास्त्र असं सांगतो, पुत्र हिनस्य मे राजन सर्व दुःखाय कल्पते. राजा जरी असेल आणि संतती जीवनात नसेल तर जीवन व्यर्थ आहे. प्रापंचिक माणूस जर प्रपंचामध्ये पडला माणूस तर प्रापंचाचं साफल्य त्याच्यातच आहे, त्याच्या जीवनात संतती असणं गरजेचं आहे. आणि हिंदू का आत्मदेवाच्या जीवनामध्ये संतती नव्हती. गावातली लोक नावं ठेवायला लागली, निपुत्रिक आहे, निसंतान आहे, याच्या आतनं कोणी यजन याजन कर्म करून घेऊ नका. आत्मदेवाने विचार केला, यापेक्षा मेलेलं बरं. आणि आत्मदेव जंगलात मरण्यासाठी निघाला. आत्मदेवाने विचार केला, आता मी मरावं, विहिरीत जीव द्यावा. पण तिकडनं एक संतांची दिंडी येत होती. संत भजन करत करत येत होते. एखाद्या वेळेला ते पंढरपूरला जात असावेत. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ता तुकाराम कसं भजन करत होते, जर आपण करूया. सर्वांनी हात वर करा.
निवृत्तीनाथ ज्ञान सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञान देवा सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञान देवा सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञान देवा सोपान काका मुक्ताबाई.
निवृत्तीनाथ ज्ञानदेवा सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेवा सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव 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 सोपान काका मुक्ताबाई आई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई आई. निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेवा सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेवा सोपान काका मुक्ताबाई. निवृत्तीनाथ ज्ञानदेवा सोपान काका मुक्ताबाई.
प्यार से बोलो राधे राधे, जरा जोर से बोलो ना. याचा प्रॉब्लेम असा होतोय, हा एकदा वाजतोय आणि परत हा डबल वाजतोय. पण याच माईकचा, फक्त सिंगरच्याच माईकचा आवाज डबल येतो. इकडनं लेट येतो, इकडनं बरोबर येतो. बाकी इन्स्ट्रुमेंटचा बरोबर आहे, फक्त सिंगरचा माईकचा. प्यार से बोलो राधे राधे, जरा जोर से बोलो ना.